इंडोस्पेन कंपनीच्या ठेकेदाराविरोधात शिवसेना आक्रमक,सरपंच प्रमोद शिर्के यांचा आंदोलनाचा इशारा. इंडोस्पेस कंपनीमध्ये कामगारांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात खालापूर तालुका शिवसेना जांभिवली ग्रामपंचायत यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. सरपंच प्रमोद शिर्के यांनी पत्रकार परिषद घेऊन आंदोलनाची भूमिका आक्रमकपणे जाहीर केली. इंडोस्पेस कंपनीमधील कामगारांचे प्रश्न तसेच स्थानिकांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात शिर्के यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. इंटेलिजन्स सप्लाय चेन मॅनेजमेंट कंपनीकडून एक्सप्रेस एच आर या ठेकेदारामार्फत कामगारांच्या हक्काच्या सोयीसुविधा तसेच कामगार कायद्याप्रमाणे ज्या गोष्टी बंधनकारक आहेत अशा कोणत्याच गोष्टींचे पालन होत नसून कामगारांवर आणि स्थानिकांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात प्रशासनाला लेखी पत्र निवेदन दिले आहे. येत्या तेवीस जानेवारी पूर्वी संबंधित ठेकेदाराने बैठक घेऊन यावर मार्ग काढावा, अन्यथा तेवीस जानेवारीपासून कंपनी गेट बाहेर सर्व कामगार गावकऱ्यांना घेऊन आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्याचा इशारा सरपंच प्रमोद शिर्के यांनी दिला आहे.
म्हणजे महिलांचे तर एवढे आहेत ना की मासिक मासिक पाळीचा जो विषय असतो त्यावेळेस महिलांना थोडा त्रास होतो, त्यावेळेस देखील यांना समजून घेतलं जात नाही. एवढे नालायक पद्धतीने इथं कारभार चालला जातो. असाच जर एस एस एच आर express जर इथं काम करणार असेल तर आम्ही सहन करणार नाही. इथे एक एस एल पी कॉन्ट्रॅक्टर आहे जी यांच्या जे कामगारांवर सर्वांवर लक्ष ठेवायला एक एस एल पी कॉन्ट्रॅक्टर ठेवलेला आहे. याची पहिली भूमिका काय माहिती आहे का? आम्ही छत्तीस आणि खालापूरमधून कामगारच घेणार नाही. एस एल पी कॉन्ट्रॅक्टर पैसे कुठे कमवतोय? माझ्या ग्रामपंचायतीमध्ये, इंडोस्पेस कंपनीमध्ये. याची भूमिका आहे की त्याला जे लागणारे कामगार आहे, जिथे चांगला पगार मिळला जातो तो आपल्या स्थानिकात इथले कामगार घेणार आहे का? आपले पोरं बारावी पंधरावी झालेली पोरं आपले टॅलेंटेड पोरं नाही आहेत ज्यांच्या अंगात स्पोर्ट्सचे आणि असं एक चांगला सिक्युरिटी म्हणून काम करण्याची ताकद आहे. ह्या पोरांना न्याय द्यायचा कोणी? हा S L P contractor Khalapur बाहेरचे कामगार आणतो, महाराष्ट्राबाहेरचे कामगार आणतो. ज्यांना मागच्या वेळी मी जेव्हा एंट्री करायला गेलो होतो ना, त्या कामगाराला माझं नाव लिहिता नव्हतं येत. एस एल पी कॉन्ट्रॅक्टरमध्ये होता, त्याचा जिथे एंट्रीला आहे त्याला माझं नाव लाव लिहिता नव्हतं का सरपंच प्रमोददादा शिर्के म्हणून. आणि तिथे त्यांनी एस एल पीमध्ये असे कामगार तिथं वरती ठेवले आणि आपल्या पोरांना हे काय सांगतात की हे कॅपेबल नाही आहेत. हे सर्व होत असताना स्थानिकांना जो उद्योगधंदा मिळाला पाहिजे तो देखील इथे मिळाला जात नाही. म्हणजे ट्रान्सपोर्ट जर असेल, बरोबर आहे, अजून तुमच्या कॅन्टीन्स आहेत, कुठले सप्लायस आहेत, हे सगळे हे ठेकेदार येऊन करतात. मग जर कारखाना आपल्या इथे आहे तर या ठेकेदारांची इथं मुजोरी का? जर असं असेल तर तेवीस तारखेला, मी पुन्हा एकदा सांगतो, तेवीस तारखेला इथं आमरण उपोषण मी पक्षाच्या, माझ्या ग्रामपंचायतीच्या आणि स्थानिक कामगारांच्या वतीने इथे करणार आहे. इथे एकही कामगार कामाला जाणार नाही, कारण आता
कारखानदारीला आमचा विरोध नाही, कंपनी मोठी व्हावी हीच आमची इच्छा आहे, परंतु कामगारांना त्यांच्या हक्काचे मिळायला हवे. ठेकेदार कामगारांवर अन्याय करीत असेल तर शिवसेना गप्प बसणार नाही, असा इशारा प्रवक्ते ॲडव्होकेट अमोल पाटील यांनी दिला.
पाहिजे, कारण खालापूरचं कारखानदारीसाठी पोषक वातावरण आहे. आमचा कारखानदारीला बिलकुल विरोध नाही आहे. कारखाने आले पाहिजेत, त्यांच्यासाठी रेड कार्पेटच आहे. कारण आमच्या सरकारची भूमिका आहे, इथल्या कारखान्याला ज्या ज्या जी काय स्थानिकांची मदत लागेल ती ती केली जाईल. आणि आम्ही सहकार्याच्या भूमिकेतच आहोत. तीन साडेतीन वर्ष झाली या कारखान्याला कसल्या प्रकारचा त्रास कोणी दिला आहे? कोणी दिलेला नाही आहे. आणि तुम्ही इतरही सगळे कारखाने बघा, सगळे व्यवस्थित चालले, सगळे फुललेले आहेत. परंतु इतकंच म्हणणं आहे स्थानिकांचं, मग सरपंचांनी सांगितलं तेच, की त्यांना स्थानिकांच्या छोट्या छोट्या अपेक्षा आहेत. तुमचा सी एस आर असेल, तुमचा तुम त्या त्याच्या पलीकडचं स्थानिकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. ट्रान्सपोर्ट असेल, इतर सगळ्या गोष्टी असतील. अरे बाहेरचा माणूस करतो तो, त्याची कपॅसिटी मग आमच्या माणसाची कपॅसिटी नाही आहे का? तुम्ही आमच्या कपॅबिलिटीवर तुम्ही क्वेश्चन निर्माण करता का? आमच्या स्थानिकांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे अगदी अर्थ मुव्हिंगपासून तर अगदी ट्रान्सपोर्टपर्यंत काम करणारी माणसं आहेत ना. मग स्थानिकांना रोजगार मिळेल आणि स्थानिकांना रोजगार मिळेल तर आमची नक्कीच कंपनीला मदत होईल. कंपनी वाढली पाहिजे, तिच्याविषयी आमची कधी तक्रार नाही. परंतु अन्याय जिथं होतो आहे त्या ठिकाणी कंपनी असेल कोणी असेल, शिवसेना पक्ष आम्ही स्थानिक सहन करणार नाही. त्याने आमची भूमिका समजून घ्यायची, मग बसावं. आयरागरला कोणी प कोणी येईल लल्लू पंजू, आम्ही त्याला उभा करणार नाही. आणि तू जो काय ह्या तालुक्यामध्ये कोणाला वाटत असेल तर हेही मॅनेज होतील. तर हे जे मॅनेज आहेत ना मॅनेज, ते त्यांना दिसेल तेवीस तारखेला कोण मॅनेज होतो ते, त्यांना नाक घासावंच लागेल.
काल जो अ, पत्रकार परिषद झाली, आमची मीटिंग दरम्यान मीटिंग होती महायुतीची अलिबागमध्ये, त्यामध्ये येऊ शकलो नाही. तसं मी कळवलं होतं प्रमोद शेट्टी साहेबांना, पण त्या मीटिंगमध्ये बराच दिवस इंडोस्पेसचा प्रश्न उपस्थित होतो आहे नोकर नोकर भरतीविषयी, आणि स्थानिकांना तिथं डावललं जातो आहे, त्यांना खूप त्रास दिला जातो आहे. आणि ऋषी शिंदे नावाचा व्यक्ती जो कोण मुंबईमध्ये आहे तो इथं येऊन त्याच्या वतीने त्याची लोकांची दादागिरी पा करतो. हे कदापि स्थानिक म्हणून आम्ही किंवा शिवसेना तालुका प्रमुख, शिवसेना खालापूर तालुक्यातली सगळी शिवसेना हे कदापि सहन करणार नाही. पंचवीस हजार लोकांचा आम्ही म आंदोलन करू तिथे अजिबात अशा गोष्टीची गैर करली जाणार नाही. मागच्या वेळेस पण असंच दोन तीनशे गाड्यांचा काहीतरी समूह आमच्या इंडस्ट्रीला डिस्टर्ब करण्यासाठी अशाच व्यक्तींनी आणला होता. ह्याच्या पुढे असं सहन करणार नाही बिलकुल. आमच्या स्थानिक लोकांचे कामगार आहेत त्यांच्यावर अजिबात अन्याय होऊन देणार नाही. शिवसेना त्यांच्या पाठीशी आहे. प्रमोद शिर्के आमचे सरपंच आहेत, ते कामगार सेनेचे तालुका प्रमुख आहेत आणि आमचं काम आहे की आम्ही त्यांच्या पाठीशी राहणे, उभं राहणे, की जेव्हा जनतेतून माणूस सरपंच होतो तेव्हा आम्ही पण त्याच्याबरोबर राहिलं पाहिजे आणि आम्ही ठामपणे त्याच्या मागे राहू. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण शिवसेना पंचवीस हजार लोक आम्ही उभी करू. जर न्याय दिला नाही तर आम्ही अन्यायाला वाचा फोडणार.
पत्रकार परिषदेला युवा सेना पदाधिकारी प्रितेश मोरे, कामगार सेनेचे तालुका उपाध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ आणि मोठ्या संख्येने कामगार उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.